हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि सगळ्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला, छान अशा दिवसाची मस्त अशी सुरुवात झालेली आहे आणि चंदन कस्तुरीला पाण्यामध्ये पोहताना पाहिलं की अगदी मन प्रसन्न होत असेल. आमचं तर होतंच, पण तुमचंसुद्धा नक्कीच होत असेल. तर आता सगळ्यांच्याच घरामध्ये बनला जाणारा एकमेव आवडीचा पदार्थ तो म्हणजे पोहे. सगळ्यांच्याच घरामध्ये बनले जातात हे. हप्त्यातनं एकदा दोनदा तरी पोह्याचा नाश्ता प्रत्येकाच्या घरात असतो, आवडून अथवा न आवडत. आता आमच्या घरात तसं पाहायला गेलं तर पोहे कोणी एवढं आवडीने खात नाही. मी आणि स्वाती आणि अक्का सोडल्या तर बाकीच्या मेंबर्सला पोहे आवडत नाही. त्यांना भारी भारी हे लागतं <laughs> दुसरं, जसं की इडली, डोसा, सांबर, उडीद वडे, असं वेगळं वेगळं काहीतरी. पण आम्हाला तिघींना पण सासूनांना म्हणजे पोहे आवडतात आम्हाला गरम गरम. तर आज मी म्हटलं चला, उठायला पण उशीर झाला आहे, कारण रविवार म्हटलं की आपण आरामशीर झोपतो, डब्याचं टेन्शन नसतं, काय नसतं. थोडंसं लेट उठलं तरीही चालतं, 7-7:30पर्यंत, कारण झोपायला पण एवढ्यात लेटच होतं. त्याच्यामुळे रविवारची खूप आतुरतेने आम्ही वाट पाहतो, कारण त्या दिवशी मग सकाळी लेट मॉर्निंगपर्यंत, उशिरापर्यंत झोपता येतं. तसं एरवी मग कितीही रात्री झोपायला उशीर जरी झाला ना, तरी पण सकाळी वेळेवरती उठावाच लागतं. घड्याळात अलार्म वाजला की वाजला की इतकं पटकन डचकून उठावं लागतं. आणि तसं संडे म्हणलं की मस्त निवांत असं झोपायचं. तर चला, पोह्यामध्ये ना मी 1 चमचा साखर ॲड करत म्हणजे करतच असते. तर का ज्या ताई नसतील करत तर एकदा ट्राय करून पाहता येईल. पोह्यामध्ये ना एक छान अशी टेस्ट येते, मस्त लागतात. आता 1 चमचा साखरेने काही पोहे गोड होतात का? अजिबात नाही, पण एक टेस्ट थोडीशी इन्हान्स होते. तुम्ही ट्राय करून पाहू शकता. त्यानंतर मी थोडंसं टोमॅटो इथं टाकत असते पोह्यामध्ये. आता पोह्यामध्ये शक्यतो टोमॅटो नाही टाकत, पण आवडतं मला आणि छानही लागतं. छोटंसं, मोठं असेल तर अर्धं, एकदम थोडंसं टोमॅटो मी टाकते. कढीपत्त्याचीच कमी आहे. आता तिकडच्या घरी तर दोन दोन खूप मोठे कढीपत्त्याचे झाडं आहे, पण इथं काय आणखी कढीपत्त्याचं झाड लावणं आमचं झालं नाही. तर आता येत्या पावसाळ्यामध्ये नक्कीच एक झाड आणून मी तिकडच्या घरनं रोप आणून लावणार आहे. आता उन्हाळ्यात लावण्यात काहीही अर्थ नाही आहे, लावलं तरी ते जळणार वगैरे, व्यवस्थित फुटणार नाही. त्यामुळे आता पाहू 1-1.5 महिन्याने ज्यावेळेस पाऊस पडेल ना, त्यावेळेस नक्कीच लावू. तर मग आज म्हटलं थोडीशी कोरडी मटकी बनवावी, तर त्यासाठी साईडला मटकी फ्राय करून घेते, एक साईडला पोहे चाललेले आहेत. कारण मग सकाळ सकाळ लेट उठलं ना की मग झोपलं ना संध्याकाळी, म्हणजे सुट्टी असली ना की संध्याकाळी झोपल्याच्या नंतर सकाळी उठू वाटत नाही लवकर. म्हणजे कितीही ठरवलं ना तरी पण असं वाटतं नाही यार सुट्टी आज झोपावं थोडा वेळ. आणि मग झोपायला चांगलं वाटतं आणि उठलं रे उठलं की बापरे इतकं धावून पळून काम करावं लागतं. कारण काय आहे की गडबडच तेवढी होते आपल्याला, एकतर ऑलरेडी उशीर झालेला असतो आणि मग काम उरकण्याचं आपल्याला पडलेलं असतं. घड्याळ पाहून पाहून काम करावं लागतं. जिथं आपलं रोज काम 10 साडेदहाला आवरतं तिथं रविवार म्हणलं की 11 म्हणजे 11:30 12 होतातच होतात, कधी कधी 1 पण वाजतो. तर मग आज मटकी आणि वरण भात बनवला. त्यातल्या त्यात म्हणलं आज थोडासा वेळ आहे तर रूम आवरायला काढला होता. म्हणजे कपडे स्पेशली ह्यांचं कपाट तुमच्या दाजींचं इतकं खराब झालं होतं ना. आपलं कसं लेडीजचं आपण एक साडी काढतो व्यवस्थित परत फोल्ड करून ठेवून देतो जागेवरती जिथल्या तिथं. पण जेंट लोकांचं काय असतं, एक ड्रेस घालायचा असला ना, आमच्या तर स्पेशल तसेच करतात तुमचे दाजी, एक ड्रेस घालायचा असला का 4 ड्रेस ते बाहेर काढतात आणि मग त्या चारीतनं एक घालायचा आणि बाकीचे 3 तसेच पडू द्यायचे. मग ते कपाट असं आवरलं की असं पुन्हा अस्तव्यस्त होतं, अक्षरशः आवरून आवरून कंटाळा येतो. आता मी जवळजवळ महिना झाला होता मी आवरलंच नव्हतं. त्यांना म्हटलं तुम्ही व्यवस्थित घेत नाहीत, काढत नाहीत, किती आवरून ठेवलं तरी परत तसंच करता. आता मी आवरणारच नाही. पण आता खरंच खूप खराब झालं होतं आणि मलाच ते बघवे ना, कपडे पण सापडत नव्हते. मग म्हटलं चला आज थोडासा वेळ आहे फायनली तर आवरून घ्यावं. थोडेसे ड्रेस ड्रायक्लीन करून आणलेले पण तसेच पडलेले होते. मग ते पण थोडंसं सेट करावं म्हटलं. आता एक पॅन्ट आहे, याच्यावरती कसला मेहंदीचा का कसला डाग पडलेला होता. ड्रायक्लीनला दिली तरी तो नाही तर नाहीच निघाला. आता याच्यासाठी काहीतरी आयडिया शोधावी लागेल, कारण पॅन्ट नवीनच आहे आणि खूप महागाची पण आहे. पाहू निघाला तर ठीक, नाही तर अदरवाईज सोडून द्यावी लागेल, दुसरं काय आहे. तर काही काही असे डाग असतात की ते नाहीच निघन. आता हे पांढरे असे कपडे, त्याला हात लावायची सुद्धा भीती वाटते बाबा या पांढऱ्या कपड्यांना. आणि हे कधीतरी घालण्यात येतात काही फंक्शनली असे. तर मग आता यांना मी काय करत असते, ड्रायक्लीनचे ज्या कॅरी बॅग येतात ना शर्ट टाकून, त्याच्यातच असे पॅक करत असते. जे प्रॉपर व्हाईट खादीचे कांजीचे जे कपडे असतात ना ते प्रॉपरली ह्याच बॅगेमध्ये, याच्याच बॅगा काढते आणि त्याच्यामध्ये घालून मी ठेवत असते. म्हणजे काय असतं, कपाटात जरी ठेवलं, हात जरी कशाचा लागला ना तरी खराब होत नाही. हे असेच पहा कांजीचे बरेचसे कपडे आहे. मग ह्याच बॅगांमध्ये ज्यावेळेस प्रेस करून ड्रायक्लीन करून यांचे कपडे येतात ना, तर ते फेकून द्यायच्या ऐवजी असे पांढरे कपडे एक्स्ट्राचे जे असतात मी त्याच्यामध्ये घालून पॅक करून ठेवून देत असते. म्हणजे कशाचे हात लागत नाहीत आणि खराबही होत नाहीत. तर बरेचसे शर्ट मागचेच उरलेले आहेत. अजून बरेचसे शर्ट जवळजवळ 15-20 शर्ट असते ड्रायक्लीनला आणि प्रेसला घेऊन गेलेले आहेत कांजी करायला. आता ते एक मिळतील 5-6 दिवसांनी. इकडे ह्या सरफेसमध्ये सगळे ते लागतील आता. आणि खाली काही ठेवलेत.
आणि कपाट आवरलेलं असलं ना की वेळेवरती कपडे मिळतात, आवरलेलं नसतं की काहीच मिळत नाही. चांगलं 8-10 दिवसापासून तेच चाललं होतं. एक शर्ट काढायला गेलं की 4 शर्ट त्याच्याबरोबर निघून यायच्या आपोआप. मग आज मनावरतीच घेतलं. त्यातले त्यात बरेचसे जर्किन वगैरे पण वरतीच होते, घालण्यात येत नाहीत, पण सकाळ सकाळ कधी मॉर्निंग वॉकला वगैरे गेल्यावर हे घालायचे. पण आजकाल गरमीच खूप इतकी वाढलेली आहे, त्याच्यामुळं घालत नाहीत. ते सुद्धा मी अशा पद्धतीने पॅक करून ठेवून देते कपाटातच खालच्या कप्प्यामध्ये. कितीही कपाट जरी आपण बंद ठेवलं ना तर असे कपडे वापरात न येणारे आपण ठेवलं ना की त्याच्यावरती धूळ वगैरे बसतेच. त्यामुळे ह्या पिशव्या जास्तीत जास्त मी फेकून देत नाही, जेवढ्या होईल तेवढा त्याचा वापर करते आणि बाकीचे टाकून देते जे जास्तच फाटलेल्या असतील त्या. तर मग ह्या जसं की अगोदर मी म्हणलं शर्ट पॅक होऊन याच्यातच येतात, तर मग असा काही ना काही त्याचा मी उपयोग करत असते. तर आता हे जे जर्किन आहे तर ह्याचा आता सध्या तर काही उपयोग नाही आहे, पाऊस पडल्याच्या नंतर होऊ शकतो. तर ते सुद्धा मी पॅक करून आता खाली ठेवून देणार आहे, जेणेकरून धूळ वगैरे बसून ते खराब व्हावे नाही. आता शर्ट सेट झाले, जर्किन वगैरे ठेवून दिले. मेन मीन्स प्रॉब्लेम जीन्सचा. आता मला हे कळत नाही की जीन्समध्ये एक तर 3च शेड येतात बरं का, ब्ल्यू, ब्लॅक, व्हाईट, थोडासा ग्रे, असे 4-5 शेडमध्ये जीन्स असतात. आणि त्याच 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 कलरच्या इतका जीन्स बापरे जमा केलेल्या आहे. मला जर कपाटात ना कधी तुमच्या दाजी म्हणले ना ब्लू कलरची जीन्स घे, तर आता ब्लू कलरचे 10 जीन्स येतात. मला इतका राग येतो ना की कुठली घ्यावं नेमकं. इथं तर ब्लू कलरच्या जीन्स 10-12 आहेत आणि मी घेऊ तर कुठली घ्यावं. म्हणजे असं वाटतं की चला एका एका कलरच्या 2-2 3-3 असणं ठीक आहे, पण एकाच कलरच्या 8-8 9-9 जीन्स आणि त्याच्यामध्ये काय चेंज आहे घालायला. आपण कसं प्रत्येक साडीमध्ये वेगळं शोधतो पहा, वेगळी डिझाईन, वेगळं म्हणजे पॅटर्न. पण हे जेंट्सचं तसं नसतं, जीन्समध्ये तेच तेच कलर आणि त्याच्यामध्येच ती व्हरायटी घेतात. भलेही ती एकच जीन्स अशी वाटते एकच आहे, समजून पण येत नाही, कारण सेम कलर असतात, 3-4 कलर ते सेम ठरलेलेच असतात, पण तरीसुद्धा आणतच राहायचं. आता हे पुन्हा ह्या पांढऱ्या जीन्स अशा हाताला लागल्या की ह्या बॅगमध्ये भरून ठेवून द्यायच्या. पांढरं कधीतरी घालण्यात येतं, रोज घालण्यात येत नाही, म्हणून हे असं पॅक करून ठेवलं की बरं पडत असतं. आणि बाकीचं मग टाकूनच दिलेलं आहेत सगळ्या बॅग्स. आणि बाहेर जायचे याचे कपडे आणि रेग्युलर यूजचे कपडे एकत्रच जर ठेवले ना, बापरे इतका कपाटाचा तमाशा ना, ते 4 दिवस पण कपाट आवरलेलं तसं राहत नाही. म्हणून ह्यावेळेस मी रागाराग काय केलं की साईडचा जो कप्पा आहे ना त्याच्यामध्ये डेली यूजच्या पॅन्ट, शर्ट आणि जे शॉर्ट्स आहेत त्या सगळ्या अडकून दिल्यात. छोटे मोठे जे जॅकेट्स वगैरे जे की सकाळ सकाळ लागतात तर ते सगळं इकडं अडकून दिलेलं आहे. इकडच्या कपाटाला अजिबात हात लावायचा नाही म्हटलं, कारण वेळ नसतो एकतर आवरायला वारंवार, आणि त्यातले त्यात मग 4 दिवसात कपाट तसंच अस्तव्यस्त करायचं म्हणल्याच्या नंतर मग आवरायला टाईम मिळत नाही. त्यामुळे इकडच्या साईडला सगळे डेली यूजचे ठेवले आणि इकडं सगळे बाहेर जायचे यायचे. आता कपाटामध्ये ना काही ऑर्गनायझर असे असतात सॉक्स आणि रुमाल ठेवण्यासाठी, व्यवस्थित असले की वेळेवर सापडतात, नाहीतर इकडे तिकडे जर ठेवलं ठेवलं की सॉक्स आणि रुमाल कधीच वेळेवर सापडत नाही. तर असा एक ऑर्गनायझर आहे पहा, जे की मी जवळजवळ 8 वर्ष झाले मेशोवरनं मागवलेलं होतं आणि इतकं सुंदर आहे, टिकाऊ आहे, खूप स्वस्तात मस्त असं मागवलेलं आहे. पुढे तुम्हाला मी दाखवते.
जिमची बॅग आहे त्यांची, ती पण खाली इथं जिमचे जे पण त्यांचे कपडे आहेत, ड्रेस आहेत, त्याच्यामध्ये सेट करून मी व्यवस्थित ठेवून दिलेली आहे. हे पहा, हे असं रुमाल हँग करायचं हे अशा पद्धतीचं स्टँड आहे. याच्यावरती रुमाल झालं, पुन्हा सॉक्स झालं, हे असं हँग करून मी कपाटामध्ये ठेवत असते. म्हणजे एक 4-5 मागवले होते मी याचे पेअर, 4 ते 5 होते माझ्याकडं. एक मला असं वाटतं मुलांच्या रूममध्ये 2 आहे, आर्यनच्या याच्यामध्ये एक आणि रुद्राच्या कपाटामध्ये एक आणि वरच्या ह्यांच्या कपाटामध्ये 2 आहेत. म्हणजे वरती 2 आणि खाली 2 असे 4चा मी पेअर मागवलेला होता. आता एक्झॅक्टली प्राईस माझ्या लक्षात नाही, पण खूप छान आहे. म्हणजे याचा मल्टीपर्पज यूज होतो. आता रुमालच नाही, याच्यावरती तुम्ही साड्यासुद्धा अशा हँग करू शकता, एका खाली एक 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 अशा. तर इथं पहा, 2 नाही, 2 म्हणले मी, 3 ठेवलेले आहेत मी, सॉक्ससाठी काही आणि त्याच्यासाठी काही. तर सॉक्स मी इथं ड्रावरमध्ये घातलेले आहेत. सगळ्या पॅन्ट्स इथं सेट केल्या, तिकडं टी शर्ट सेट केलेले आहेत, तिथं खाली जिमचे कपडे, इथे ह्या खाली अशा पद्धतीचे त्यांचे जे बॅग्स आहेत बाहेर जायच्या ते ठेवलेले आहेत. ड्रावर्समध्ये काही त्यांचे डॉक्युमेंट्स वगैरे. आता काही कपडे इथं हा जो मोकळा सरफेस आहे हे सगळे आता ड्रायक्लीनला आणि प्रेसला गेलेले आहेत, येतील तेव्हा इथं बाकीचे हँग होतील. तर आता चला कपाट कसं तरी तरी पण 1-1.5 घंटा लागला आहे मला आवरायला. आता हा जो भाग असतो ना कपाटातला हँगरचा, यांनी खूप सारी जागा अडते बरं का, मला अजिबात आवडत नाही. पण आता कपडे हँग करावे लागतात म्हणून मग आता एखादं असं कपाटात ठेवावंच लागतं म्हणजे याच्यासाठी. बाकी जर आपण पार्टेशन जर टाकलं ना तर खूप सारे कपडे वाचतात. आज ड्रावर्स पण आवरायला काढले होते. तर आता जे असे कॉईन्स आहेत ना, तुमचे दाजी आले खिशात असलं की याच्यामध्ये टाकून देतात. आता हा ड्रावर आपल्याला म्हणजे फर्निचरचे ड्रावर किंवा आपल्या बेडरूममधले झाले, हॉलमधले झाले, ड्रावर्स असे असतात ना की आण वस्तू फेक त्याच्यात, आण वस्तू फेक त्याच्यात. काही वस्तू आली घरात की आपण पटकन लगेच ते ड्रावर उघडून त्याच्यामध्ये टाकतो. मग ते ड्रावरसुद्धा खूप गच्च भरले होते, अनसीन सामान त्याच्यामध्ये खूप झालतं. सगळे कॉईन्स काढून मी ह्या गल्ल्यामध्ये टाकले. जसं की काही दिवसापूर्वी पहा तुम्ही आमचा व्हिडिओ पाहिला असेल सेविंगचा गल्ल्याचा, तर याच्यामध्ये ना रोजचं आमचं काही ना काही कलेक्शन आम्ही टाकत असतो. कॉईन्स म्हणा, काही ना काही फुल ना फुलाची टाकळी, फुल ना फुलाची पाकळी उठलं की याच्यामध्ये आम्ही काही ना काही टाकतच असतो. तर बऱ्याच ताईंनी ते पाहून सुरू पण केलं टाकायला. मी म्हणते 10 रुपये तरी रोजची सेविंग आपण साईडला काढून त्या गल्ल्यामध्ये टाकली ना की थेंबे थेंबे तळस असं असं म्हणतात ना, तर ती म्हण खूप खरंच छान आहे. म्हणजे आम्ही दोघींना असं वाटलं पण नव्हतं की आम्ही जो मागच्या वेळेस गल्ला फोडला त्यात एवढे पैसे निघतील. आम्हाला वाटलं काय 10-15 हजार रुपये निघतील, पण खूप सारे निघले, अपेक्षापेक्षाही जास्त. आपल्यालाच कळत नाही, आपण त्याच्यात टाकत जातो. पण नक्की थोडी का होईना प्रत्येक गृहिणीने सेविंग केलीच पाहिजे. आता तो जो लाकडी गल्ला आहे आमचा आता भरला असेल परत, आम्ही एक मातीचा पण आणून ठेवलेला आहे. स्वातीच्या परीने स्वाती माझ्या दोघीही त्याच्यामध्ये आम्ही पैसे टाकत असतो. आता आज हे पण मेकअपचं जे आहे ड्रेसिंग टेबल तो सुद्धा मी आज आवरायला काढला होता, कारण त्याच्यातसुद्धा एक्सपायरी डेट झालेल्या बऱ्याचशा बॉटल्स होत्या, कुठं काय संपलेलं होतं, तर ते सुद्धा मी चांगलं इथं राहायला आल्यापासून दोनदा आवरला, त्याच्यावरती परत अजिबात आवरलेलं नाही, खरं सांगते. त्यामुळं म्हटलं आता चला आज फायनली वेळ काढला आहे, म्हणजे वेळ नव्हता पण चला थोडासा आराम करण्याच्या ऐवजी म्हणलं करून घ्यावा, आज फायनली होऊन जाईल, नाही तर रोज उद्या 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 असं म्हणलं की ती राहूनच जात होतं. आज काढलं की मग त्या गोष्टीला योग येतो, नाही तर पाहून फक्त करायचं आहे आवरायचं असं म्हणलं ना की ते होत नाही. हे पहा अशा पद्धतीच्या काही ज्वेलरी असतात ना 1 ग्रॅमच्या वगैरे, तर ते अशा बंद डब्यांमध्ये आम्ही ठेवत असतो. आणि आम्ही कायम तुम्हाला पण सांगतो, आमच्याकडे जे ज्वेलरी तुम्ही घेता ना तर ते पण आम्ही तुम्हालाही सांगतो की तुम्ही अशा पद्धतीच्या बॉक्समध्ये बंद याच्यामध्ये ठेवत जा, जेणेकरून ती वस्तू छान राहील. म्हणजे काय असतं, बाहेरच्या वातावरणामध्ये हे जे दुबई गोल्ड असतं ना ते खराब होतं, म्हणून पॅक याला हवा नाही लागली पाहिजे, पॅक बंद तुम्ही ठेवत जा. आता ह्या ज्या बँगल्स आहेत एक 6-7 जोड आहेत 7-8, तर ते आम्ही स्वतःच्या हातामध्ये आणि माझ्या हातामध्ये पण डेली वापरतो, त्याला काहीही होत नाही, पण तरी पण एक्स्ट्रा जे आहेत ते आम्ही व्यवस्थित पॅक करून ठेवलेले आहेत. आता बऱ्याचशा वस्तू अशा काय आहेत की आपल्या पाहण्यात येत नाहीत, एक्सपायरी डेट झालेली असते, आपण त्या वापरतो, मग त्याचे साईड इफेक्ट्स पाहायला मिळतात. ते असं थोडंसं आपण एक 6-7 महिन्यातनं आवरलेलं बरं पडतं. म्हणून आज मग सगळंच मी काढलं होतं, ज्या ज्या वस्तू मला वाटल्या की त्यांची एक्सपायरी डेट संपली ते सगळं काही मी फेकून दिलं. आता हे जे प्लायचे पहा उडनचे म्हणजे लाकडी हे बॉक्स आहेत पहा असे छोटे छोटे, तर 6 आहेत माझ्याकडं, इतके सुंदर आहेत. आता हे मी कुठून घेतलेले आहेत, कोणार्क सूर्य टेम्पल आहे ना ताईंनो, मी तिथून घेतलेले आहेत. म्हणजे असे 3याचं सेट आहे पहा, मी 6 घेतलेले आहेत. आता काही माझ्या लॉकरमध्ये आहेत आणि बाकीचे इथं मी वरती ठेवलेले आहेत. एका याच्यामध्ये सगळे वॉच ठेवते, आता अजून बाकीचे वॉच काही कपाटात आहेत ते सुद्धा काढून याच्यामध्ये ठेवून देते. खूप छान क्वालिटी आहे, गेल्या बऱ्याच वर्षापासून माझ्याकडे हे आहेत, 3 साईजमध्ये 3 आहेत, 2 इथं असतात, बाकीचे लॉकरमध्ये असतात. तर हे पहा सुंदर असे हे पर्ल्सचे म्हणजे मोत्याचे आहे ना नेकलेसेस तुमच्या दाजींनी आणले होते, पण घालायचा आत्तापर्यंत योग त्याला आलेला नाही अजिबात. तसेच तसेच फक्त हाऊस, आता काही ताई त्या दिवशी म्हणल्या हाऊस म्हण, हवस म्हणू नका. आता ज्याची त्याची भाषा असती, शब्द कधी कधी वेगळे अर्थाचा गैरअर्थ होतो, प्लीज समजून घेत जा. खरं तर हौसच म्हणायला पाहिजे, पण आमच्या तिथं हवस हवस असं म्हणतात, त्याचं मिनिंग एक वेगळं होतं. पण आता एक मी जसं की म्हणलं ज्याची त्याची भाषा वेगळी असते. तर मग आता हे सेट्स जसे आणले तसे ह्या डब्यामध्येच आहेत पहा, एकदा सुद्धा घातलेले नाही आहेत, पण चला पाहूयात कधी योग्य तो. आता यातला एक वरचा सुद्धा डबा आहे छोटा शेपचा, पण तो मी दुसऱ्या साईडला ठेवलेला आहे. म्हणजे जवळजवळ 4 तिकडच्या साईडला आहेत आणि 2 इथं ठेवलेले आहेत. त्याच्यात मी क्लिप्स पिन वगैरे सेफ्टी पिना असं काहीही भरून ठेवून देते, जेणेकरून वेळेवरती सापडतं, बाकी काही नाही. आता हे जे इयरिंग्स आहेत काचेचे, कापसामध्येच ठेवावे लागतात. कापसामध्ये का ठेवावे लागतात की हे काचेचे असतात आणि हे गोव्यावरनं आणलेले आहेत ताईंनो. ज्यावेळेस आता आम्ही दोघं गोव्याला गेलतो, बरेच त्याला मला असं वाटतं 1-1.5 वर्ष होऊन गेलं त्यावेळेस गेलतो. आणि हे मी घेतलं तिथं हौसेने, हे म्हणले घे घे छान आहेत, पण याच्यातला 1-2 जोडच मी आत्तापर्यंत घातले, बाकीचे ॲज it is तसेच्या तसे पॅक आहेत. काही इथं हेअर ॲक्सेसरीज आहेत, बन वगैरे पहा, अर्जंटली आपल्याला बन घालायचा असला मग वेळेवरती कधी कधी वेळ कमी असतो, ते अशा प्रकारचे हेअर ॲक्सेसरीज खूप साऱ्या मिळतात.
आम्ही दोघं पहा थोडं बाहेर निघलोय आणि स्वीटी पहा किती लांब आमच्या पुढं निघलेली आहे, आतमध्ये जायना.
तू कुठे आहे सध्या? कुठं आला आता?
आता कसं पकडावं हिला?
नाही, आता कुठे आहे तू?
ती मॅडम गाडीला पुढं आडवी, आम्हाला काही जाऊन द्यायना. आता कसं करावं? ती मागच पळन आपल्या,
नाही, आता काय करावं?
तिला घेऊन पण नाही जाऊ शकत आपण, आता आपल्याला वेळ लागणार आहे. स्वीटी
तिला मागे बसू थांब.
हा
मागे बसतो.
कस काय माग बसून परत नेऊन सोडायची का?
बसतो.
का प्रणव कुठे यायची चास मध्ये?
नेऊन सोडायची.
तर ती लईच येडा बाजार आहे बाई, काही खरं नाही.
सुटी चल चल सुटी.
लय लेट केला येईनी आपल्याला. हा
बाय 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 बाय, लई स्पीड आहे.
आली आता काय करावं तिला?
मग काय तिला गाडीत बसवतो ना.
घ्या बरं तिला गाडीत घ्या, जाऊन द्या.
लई
लय लय तिने किती किती लांबपर्यंत आमच्या माग आलेली आहे का बघा. आता ही गाडीत टाकू राहिली तिला.
चल तिकडे इकडे.
आली का? बसली का?
सुटी चल
बसली
चल चल, बस बस गाडी चल कम सुटी.
नाही, तिला आपल्या संगच यायचंय. तिने घ्यायची चास पडून अशीच माग पडली. लय दमन पण ती, लय दमन ती लय.
6:40 झाले राव. कुत्री मारतीन मध्ये येते.
आता कसं करावा? गाडीच्या पुढं पुढं पळत होती, तुमच्या दाजींनी गाडी गेली, गाडी माग माग रिवर्स चालवली. हे बघा, हे बघा, मग का परत रिटर्न पळायला लागली आहे का? पण आता गाडी तरी अशी लयच येडा माल हो. आता गाडी जशी जशी रिटर्न चालली तशी तशी ती परत माग गाडीच्या पळू राहिली पुढं. माग गाड्या बघा, गाडी जशी जशी माग जाईल तशी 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 कॅमेऱ्यात दिसते का? जशी जशी गाडी माग जाईल तसं तसं रिटर्न चालली ती. आता पुढे घ्या बरं गाडी, बॅक कॅमेरा दिसत तेव्हा का माग पळायला लागली परत, गाडी पुढे चालली
गेली गाडीच्या पुढे गेली.
गेली गाडीच्या पुढं. आता तिला जाऊनच नाही द्यायचंय आपल्याला, ती तशीच करू राहिली. गाडी पुढे गेली का पुढे, गाडी रिवर्स आली का लगे परत गाडीच्या मागे पळती. नाही नाही, ती नाही जाऊन देणार, तिला घेऊन जाईल स्वाती उस्तर तर इथंच तिला नादी लावा, स्वाती बरोबर घेऊन जाईन मग तिला गाडीवर बसून. तप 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 लागली गाडीच्या पुढे पळायला लगेच. <laughs> अगं स्वीटी जाऊन द्या आम्हाला स्वीटी. स्वाती
आली का रे?
स्वाती आली?
आली का?
आता फायनली स्वातीने गाडीवर बसून नेली. आता गेली स्वाती बरोबर. बॅक कॅमेरा लावा.
Sorry, I didn't get that. The internet isn't reachable.
गेली गेली स्वाती घेऊन गेली आहे ना. ते बघा स्वाती रेड ड्रेस तो घेऊन गेली तिला. आता फायनल अर्धा तास तिने टाइमपास केला आमचा. तेजस बरोबर गेली असती ती आता. म्हणजे जवळजवळ 20 मिनिटं तिने टाइमपास केला आमचा इथं. आणि मुख्य प्राण्यांना बघा ना किती नॉलेज असतं. गेटमधून गाडी बाहेर यायच्या आत पळाली. किती लांब, जवळजवळ एक अर्धा किलोमीटर असं नाही ना, अर्धा किलोमीटर आमच्या गाडीच्या मागं मागं मागं. आम्ही म्हटलं आता जाईन मग जाईन, नाहीच, कितीतरी लांब आली. गाडी रिवर्स घेतली की परत पुढं यायची, पुढे घेतली की मिरर मध्ये पाहिलं गाडीच्या का मागे यायची. म्हणलं लई दमन, उगाच दुसरे कुत्रे वगैरे आले तर चावतील तिला, त्याच्यामुळे मग गाडी थांबवली चांगलं. तर आम्ही दोघ जण निघालो आज थोडस मार्केटमध्येच निघालोय शॉपिंगला. जसं की त्या दिवशी माझी साडी राहिली होती आणायची, मुलांचे कपडे पण. तर ह्यांना आज वेळ होता, हे म्हणले चल तू आपण दोघं जाऊन घेऊन येऊयात. स्वाती आणि मुलं नाही आले, घरीच राहिले. स्वाती म्हणले तुम्ही जाऊन या आता, कारण उशीर पण खूप झाला आणि परत त्यांना वेळ पण मिळाला नसता. आणि मेन मीन्स दोघी जण यायचं म्हणलं की मग सगळंच मग मुलं वगैरे सगळं आवरून यावं लागतं सगळ्यांचं. चंदन, कस्तुरी, स्वीटी, सिम्बा, अक्का, बाबा. तर मग हे अचानक आले आणि अचानक चल म्हणले, तर मग दोघंच निघालोय आम्ही. आता आज काय माहिती साडी होती की चॉईस, बघू आता साहेबांच्या तुमच्या दाजीच्या चॉईसनीच घेऊ आज, आहे की नाही?
आज होईल चॉईस, काय नाही.
आज होईल, आज होईल म्हणतात.
आणि जसं की तुम्हाला काल व्हिडिओमध्ये म्हटलं होतं आपल्या हॉटेलचं काम चाललेलं आहे. तर मग इथं पहा, इथं हॉटेलचं काम चालू आहे. नगर पुणे हायवे बायपास रोडलाच आहे पहा. अहिल्यानगर महानगरपालिकाचं इथं ब्रिज आहे, ब्रिजच्या साईडलाच काम चाललेलं आहे. तर एक मला असं वाटतं 1.5 ते 2 महिन्यात हे कंप्लीट होऊन जाईल. 2 महिने लागतीलच, कारण अजून भरपूर काम म्हणजे झालं आहे, पण बरंचसं काम गार्डनिंगचं वगैरे बाकी आहे. तर आता बऱ्याच दिवसाचं दाखवायचं दाखवायचं चाललं होतं, पण मला काय वाटलं की थोडं पूर्ण झाल्यावरतीच दाखवावं. आता इथं हे तुमचे दाजी बोलत होते, पण साईडलाच एक वरात चालू होती, डीजेचा आवाज येत होता, त्यामुळे ऐकू आलं नसतं, म्हणून मी नंतर व्हॉइस ओव्हर दिलाय. तर आता इथं फक्त हॉटेलच नाही आहे, इथं बेकरी पण आहे, पुन्हा वॉशिंग सेंटर पण आहे, कार वॉशिंग सेंटर वगैरे असं बरंचसं काय काय आहे. पार्किंगला वगैरे प्रशस्त जागा आहे, गार्डनिंग होणार आहे. पुन्हा एक छान असा कॉन्फरन्स हॉल आहे, म्हणजे छोट्या मोठ्या बड्डे पार्टीज वगैरे करण्यासाठी आतमध्ये एक हॉल आहे, एक गेस्ट रूम आहे.
पुन्हा मीटिंग हॉल आहे यांचा एक, म्हणजे मोठा हॉटेलचा प्रोजेक्ट आहे इथं. थोड्याच दिवसामध्ये ज्यावेळेस पूर्ण होईल, तुमच्या दाजींची खूप इच्छा आहे की आपल्या सगळ्या सबस्क्रायबर फॅमिलीला याच्या उद्घाटनला बोलवायचं. नक्कीच बोलू, जवळचे असू लांब असू, अगोदर तुम्हाला सगळ्यांना नक्कीच इन्व्हिटेशन मी देणार आहे व्हिडिओमधनं. मीच नाही, दाजी पण आणि स्वाती पण, आमच्या सगळं कुटुंब देणार आहे. ज्याच्या त्याच्या परीने ज्याला ज्याला जसं शक्य होईल तसं नक्कीच तुम्ही सगळ्यांनी येण्याचा प्रयत्न करावा. तर आता हे रुद्र कन्स्ट्रक्शनची जी टीम आहे सगळं म्हणजे पार्टनरमध्ये आहे, तिघा चौघांमध्ये केलेलं आहे. तर एक 2-3 महिन्यापासून हे काम चालू आहे. हा पहा आतमध्ये हा पार्टी हॉल आहे. आता नेमका अंधार पडलाय, आतमध्ये जाऊन काय दिसणारच नाही, त्यामुळे मी आतमध्ये नाही गेले, बाहेरनंच दाखवते. आणि हे ओपन किचन आहे पहा. आता इथं मानकर डोसा पुण्यातला जो फेमस आहे त्याचं इथं हे चाललेलं आहे सगळं. मानकर डोसाची एक फ्रँचायझी घेतलेली आहे. अजून बरंचसं काय काय आहे. तर आता ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस मी नक्कीच सांगेल. आता सांगण्यात काही अर्थ नाही, कारण आता असं काहीच कळणार नाही. ते 1-2 महिने पकडून चाला. आता तुमची दाजी तर म्हणतात 1 ते 1.5 महिना, पण मला असं वाटतं 2-2.5 महिने आरामशीर लागणार आहे त्या कामाला. जास्त म्हटलं तरी चालेल, पण सांगता येत नाही. स्पीडने जर काम केलं तर नक्कीच लवकर पण होऊ शकतं. तर समोर इथं पहा छान असं लॉन वगैरे गार्डनिंग येणार आहे. पार्किंगला खूप प्रशस्त अशी जागा आहे. पॉईंटला हॉटेल आहे पहा. आता इथे एक सेल्फी पॉईंट करणार आहेत ते. ही जी भिंत आहे ना, इथं सेल्फी पॉईंट एक छान करणार आहेत. म्हणजे आता आजकाल सेल्फी सगळ्यांनाच काढायला आवडते. प्रत्येकजण कुठेही गेला तर सेल्फी काढल्याशिवाय रिटर्न येत नाही. तर हा सेल्फी पॉईंट छान असा करतायत ते. आता काय करतायत कसं काय ते आता झाल्यावरतीच कळणार आहे, आता मी काहीच सांगत नाही. आणि हे जे समोर जे हे आहे पहा, हायवेलाच आहे, इथे सगळी पार्किंग होणार आहे. पार्किंगसाठी पण खूप सारी जागा आहे. आता नगर पुणे शिर्डी हायवेवरती येणाऱ्या जाणाऱ्या गाड्या वगैरे शिर्डीला, तर त्यांच्यासाठी छान आहे. म्हणजे एक पॉईंटला हॉटेल आहे आणि झाल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला आम्ही शेअर करू. आता आता मध्ये शेअर करणार नाही, कारण ज्यावेळेस पूर्ण कम्प्लिटली काम होईल ना त्यावेळेसच शेअर करू, कारण असं काहीच कळत नाही. त्यामुळे तर खरं तर इतके दिवस आम्ही शेअर केलं नाही की चालू आहे म्हणून. म्हटलं झाल्यावरतीच एकदाच दाखवूयात. पण आता त्या दिवशी तुमचे दाजी बोलून गेले आणि मग मी म्हटलं चला आता आज चाललोच आहे आपण नगरला शॉपिंगला, तर मग म्हणलं दाखवूयात. तर फायनली दोघंजण आलो. खरं तर शॉपिंगला स्वातीला मला सवय लागलेली आहे, तिघांना आम्हाला. तर आज काही करमेना, पण हे म्हणले चल पटकन घेऊन येऊ. तर मार्केटमध्ये तर गाडी नेऊ शकत नाही. मग दिल्ली गेटला एक साईडला आम्ही गाडी लावली आणि काय पुन्हा मार्केटमध्ये ह्यांनीच मला जबरदस्ती घेऊन गेले की चल चल आलंय तर घेऊन येऊ म्हणून साडी. पुन्हा पुन्हा त्याच साड्या त्याच साड्या त्याच साड्या, काय नेमकं घ्यावं तेच कळेना, म्हणजे डोकंच बंद पडलं. काहीतरी वेगळं शोधत होते, पण आता जसं की शॉपमध्ये येते आपल्या तर काही वेगळं मला दिसतच नव्हतं. पण आता घ्यायचीच आहे साडी लग्नाला. तर मग आता ह्यांचाच हट्ट होता की घेच घेच, स्वाती आणली, स्वातीने आणली, तू का नाही आणली. तर मग फायनली 2 साड्या तुमच्या दाजींनी मला घेतल्या. कोणत्या काय त्या तुम्हाला मी उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच दाखवेल. आता संध्याकाळच्या वेळी इतकं छान असं मार्केट सगळं भरलेलं असतं. आज संडे होता त्यामुळे मार्केटमध्ये थोडीशी जास्तच गर्दी होती. तर
हे जॅकफ्रूट बघितले ना फणस की मला उडीसाची आठवण येते, कारण आमच्या क्वार्टरच्या पाठीमागे, पुढे, साईडला, अवती भोवती सगळीकडं हे जॅकफ्रूटचे झाडच झाडं होते. म्हणजे विकत घ्यायची गरज लागत नव्हती, अक्षरशः झाडावरनं ते खाली पडून सडत होते, इतके सारे जॅकफ्रूट होते. आणि कुणीही आणून द्यायचं, पण त्याचं कटिंग करणं खूप अवघड आहे, हाताला तेल लावून वगैरे करावं लागतं. खूप खाल्लेलं आहे तिथं असताना, पण आता इथं 60 रुपयाचं पावशर, म्हणजे त्याच्यात एक 7 ते 8 पीस बसतात फक्त. मग गेलो मार्केटमध्ये की एका ठिकाणी मिळतात, मग आम्ही घेऊन येत असतो. मग आता रिटर्न येता येता आम्हाला 9 वाजले होते. मग हे म्हटले चल थोडंसं काहीतरी खा तू. त्यांनी तर खाल्लं होतं, पण दुपारीच जेवून आले ते, कुठेतरी यात्रा होती. मला म्हणले तू खा, तू खाल्लं नसेल. मग गेलो आम्ही मुलांसाठी स्वातीसाठी अगोदर ऑर्डर दिली पार्सलची, बर्गर वगैरे. अक्का बाबा तर हे असलं काही खात नाहीत, ते 7ला जेवून झोपतात, दूध आणि भाकरी. आपलं दूध आणि भाकरी पुढं त्यांना सोनं जरी मांडलं तरी ते नाही खाणार. तर मग मुलांसाठी आणि स्वातीसाठी आम्ही बर्गर वगैरे घेऊन गेलो. कधी आणत नाहीत हे, एखाद्या वेळेस खूप रेअरली असं मी जर बाहेर आले तरच, नाहीतर असं कंटिन्यू घरामध्ये हे असं येत नाही. पण आज आलतोच, मुलांचा पण 2 दिवसापूर्वी रुद्राचा पण हट्ट होता ध्रुवाचा की बर्गर खायचा म्हणून. तर आज मग मी म्हणलं चला आलोयच तर मग घेऊन जावं. तर मग आम्ही दोघांनी पण बसून इथं थोडंफार काहीतरी खाल्लं आणि मुलांनासुद्धा पॅक करून स्वातीसाठी आणि मुलांसाठी घेऊन गेलो. आता जवळजवळ मार्केटमध्ये 2 घंटे फिरलो आम्ही. 2 घंटे फिरून काय घेतलं, 2 साड्या घेतल्या फक्त. त्या दिवशी स्वाती आणि मी जवळजवळ 4-5 घंटे फिरून फक्त अक्काची साडी आणि एक स्वातीची साडी, 2च साड्या घेऊन गेलो. आता भरपूर दुकानं पाहिजे म्हणलं ना बरेचसे, तर मग वेळच लागतो. एकाच दुकानात घ्यायचं म्हणलं की वेळ लागत नाही, पटकन आपण घेतो तेवढ्याच चॉईसमध्ये आणि निघतो. पण सगळी दुकानं फिरून घ्यायचं म्हणलं ना की नक्कीच टाईम लागतो सगळं पाहून घ्यायचं म्हणल्याच्या नंतर. तर मग चला म्हटलं, फायनली 2 साड्या घेतल्या. उद्याच्या ब्लॉगमध्ये नक्कीच शेअर करेल. आता घरी आल्याच्या नंतर पाहू स्वातीला दाखवून कसं काय. तर चला मैत्रिणींनो, हा आता आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात आपल्या उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्या ताई दादा काका काकूंचे अगदी मनपूर्वक आभार मानते. धन्यवाद.